माझी एक इच्छा होती आणि ती इच्छा पूर्ण झाली. तर मी 11 गुरुवार केले. तर आज उद्यापन आहे. स्वामींसाठी 11 गुरुवार केले, आज उद्यापन आहे. ती माझी इच्छा पूर्ण झाली म्हणून मी आज उद्यापन ठेवलं आहे. तर मी हार घ्यायला आलो इथं. आता हार घेऊन मंदिरात जायचं आहे, दर्शन वगैरे घेऊन मग घरी जायचं आहे. आता एवढी गर्दी असते इथं दर गुरुवारी. स्वामींचा कोणताही कार्यक्रम असतो इथं एवढी गर्दी असते ना. आपण इथं स्वामी इव्हेंटच्या नावाने इथं डेकोरेशन पण केलेलं आहे. भरपूर वेळा आपण इथं सेटअप लावला आहे डेकोरेशनचा. तर आता इथं आम्ही दर्शन घेणार आहे. आबोली कुठे? हां, दिसली का आबोली? पिंक कलरचा ड्रेस घातला आहे. तर आबोली पण आहे सोबत. तर आता प्रसाद घेणार आहे. स्वामींना लाडू खूप आवडते, त्यामुळे लाडू घेणार आहे आता. ओ मावशी, लाडू द्या ना. अशा तऱ्हेने आता आम्ही लाईनला थांबलोय. थोड्या वेळात नंबर येणार आहे. आपली काय मला लाव की. लागतंय का? लागेल. चला, श्री स्वामी समर्थ. भैया, मोबाईल दे ना. मोबाईल दे ना, आम्ही दर्शन घेतो.
येऊ का? ए, येऊ का? भारी झाली.
झालं नाही.
हॅलो.
थांबा एक मिनिट. तर पार्लरचं सुद्धा मटेरियल घेऊन आलो आम्ही आता ना आत्ता. हे बघा, इकडे पिशव्या ठेवली. कुठे गेले आपण? हां, हे बघा, काय दिसत नाही. हां, थोडंसं मटेरियल आबोली म्हटले जरा मटेरियल भरू आपण. मटेरियल आणले आणि आता थोड्याच वेळात घरात वरती जाणार आहे आणि वरती जाऊन ही स्वयंपाकाची तयारी करणार आहे. आलो आलोच, आलो आलो. चला, उराक्त घ्यायचं आहे लवकर, लय उशीर झाला एकतर. आता फ्रेश होऊन जायचं आहे, अध्याय वाचायचं आहे स्वामींचा. अध्याय वाचून झालं की लगेच उद्यापन. पोर आलेत खाली. तर आई गो, फ्रेश झाली का ग? झाली होय. बेकार आयु नको.
अरे बापरे, अशा तऱ्हेने अबुल मॅडम रांगोळी काढत आहेत आणि स्वामींचं जेवण इथं ठेवलेलं आहे पुरणपोळीचं. त्या जिलेबी नाही ठेवली अबोली ताटात?
हा?
जिलेबी मम्मा, जिलेबी ठेवू का यात?
सांगा ना आईंना ठेवायला.
तर आता मी आवरतो. अबोली रांगोळी काढतोपर्यंत मला ग्रंथ वाचायचा आहे. मी आलो माघारी. अबोली, मस्त छान काढ जरा एकदम अशी.
हो. तिथं काढायची चांगली ती पोरांची ताटं वाढायची का हॉलमध्ये?
बर.
हॉलमध्ये काय करा माहिती का, सगळ्या लाईट्स ऑन करा.
ओके, सगळ्या लाईट्स ऑन करू.
तिथं रांगोळी काढायची होय.
आ नाही नाही, तिथं फुलांचं टाकायचं.
तिथं रांगोळी काढ.
तिथे रांगोळी काढायची आजी.
हा.
तुझं काय म्हणणं आहे आजी, काढायची का नाही काढायची?
हा बाबा, केलं मी सगळं तयार केलं का नाही तुम्ही असतं?
केलं केलं आजीनं आमच्या सगळं तयार केलं एकदम. सगळा स्वयंपाक आजीनं केलाय पुरणपोळीचा. मी, मम्मी, आबोली आम्ही तिघं बाहेर गेलतो जरा, तर आजीनं आमच्या सगळं करून ठेवले. खरंच आजी, अशा आजी भेटायला नशीब लागतं आणि माझं नशीब लय चांगलं आहे, ह्या आजी मला भेटली. सगळ्यांना अशी आजी भेटो, खरं सांगतो. बरोबर आहे का आबोली?
हो.
मला पण तसाच नातू चांगला भेटावा म्हणजे बाद झाला.
हाय का नाही ना तू?
तू नातू नाही.
हा, मग पुढच्या जन्मी ना.
म्हणजे आपलं शांत स्वभावाने.
शांत स्वभावाने माझ्या घरी.
हा, नाही शांत.
आणला रे शुभम देव कसं
अगं ह्याच्यापेक्षा छोटा हार नव्हते
एवढा मोठा.
म्हणजे फुलं एवढी एवढी बारक्या फुलांचा
हे गुल.
त्यापेक्षा मी गजऱ्याचाच हार.
आणायचा होता. मोठा आहे, मोठा आहे का?
मग हे इथं
अगं ह्याच्यापेक्षा मम्मी, ह्याच्यापेक्षा छोटा हार नाही ते.
तेवढाच आहे का? हेवच आहे. हेव केवढा आहे?
तो पण तेवढाच आहे की आई.
हा बनवून घेतलाय मी झेंडून गुलाबचा.
पप्पा आले ते, पप्पा म्हणलं त्याला आता खाली एक हाल रावायला लावायला लागल.
आई, मी काय म्हणते माहिती का, एक काम करायचं, ऐका की, ऐका ना.
हम्म. थांब धर, मी असं सोडते इथं.
ऐक ना, एक काम कर मामा,
हा.
फुलं कमी.
आकाश डायरेक्ट तिथून असा खाली घे हार.
थांब अबोली, सर बाजूला.
थांबा एक मिनिट, उठते.
लाव का?
घाल.
मूर्ती जरा ठेवते.
असं करवायची तर बांधवायचा असा बांध. हा.
बांधला या.
<clears throat> असू दे, असं असं असा बसला तरी ओकेच. मुकुट घाला. ओकेच. बोला श्री स्वामी समर्थ. हॉलमधला टिपॉय हलवायला लावलाय कशासाठी? ए हा, लय कामाची बायको माझी.
अहो, इथं जेवायला वाढायचं आहे ना ते पोरं.
काय पोरांना बसायला टाकू?
हा, आणि पप्पांना हात रुमाल लागा इथलं करू परत.
मला अजून ग्रंथ वाचायचा आहे. बरं काय करायचं? तू नको उचलू, मी उचलतो. कुठं ठेवायचं सांग.
ही वय एका साईडला ठेवा की इकडं.
बरं हां, सर साईडला. तिथं कशाला ठेवला? तिथं टिपवाय ठेवायचं आहे, काढ तिथनं.
तर कसं हे एका बाजूला राहतंय का स्टूल तिकडं इथंच ठेवायचं असा.
स्टूल कुठं ठेवायचं?
काय होते तेव्हा तुला कुठं ठेवायचं?
बसते तुमच्या
डोक्यावर बस राहिली वेळ आता बसायची. हं? आता मी तयार झालोय, फ्रेश वगैरे झालोय. आता मी मस्त असं ग्रंथ वाचायला बसणार आहे. 14वा अध्याय वाचायचा आहे पहिला. चला तर आता हे कोणाला माहिती आहे, ही माळ असते. हे बघा, ही माळ असते जपायची. 108 मान्यांची असते. 108 वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि हे श्री सद्गुरू चरित्र आहे. जे कोण सद्गुरूंच्या बैठकीला जात असेल तर त्यांना माहीत असेल हे श्री सद्गुरू चरित्र, श्रीमद दासबोध. म्हणजे दोन पेज येतात, एक ह्याच्यात येतं आणि एक सेपरेट असं येतं, कारण की हा खूप महत्त्वाचा अध्याय असतो. तर मी आत्ताच स्वामींची आरती घेतलेली आहे, झाली आरती. व्हिडिओ काढण्यासाठी कोणच नव्हतं, त्याच्यामुळं आरतीचा व्हिडिओ काय घेतला नाही. तर आता विषय असा आहे की आता ही सगळी पोरं जेवायला घालायचे. हा, नॉनव्हेज ज्यांनी ज्यांनी नॉनव्हेज खाल्लंय त्यांनी जेवू नका खरंच.
तो बी खाल्लंय बाई. कोणी कोणी खाल्लं मटण आज?
हे बघा, हे आमचे डॉन आहेत, दत्ता भाऊ.
व्हिडिओ झाला सांगतो तुला कोण डॉन आहे.
हा.
व्हिडिओ झाला सांगतो कोण डॉन आहे.
अशा तऱ्हेने आता जेवायची तयारी.
सात जण बसते का तिथं पण?
बसतेत बसतेत बसतेत.
नाही बसत, बसणार नाही
काय?
पण बसायला जागा नाही ना पोरांना.
मुन्ना.
का?
दातावर पट्टा टाकायचा आपल्याला.
आबोली समर्थ थोडंच वाढ.
नाही नाही, तात्या कुठं आहे?
काय माहित.
समर्थ बोल.
ते आबाईचे.
ए, थांबा. नाही लागल ना खालनं. किती जण आहेत? त्या तिघांनी पण बसाय येत नाही. तिकडे गेली वय.
नाही नाही, एक काम करा दोघांनी.
अजून एक जण कोणतर बसायला लागणार आहे.
दोघं इकडं बसू आपण. बाळा, तू वाढ बर का सगळ्यासनी.
पोरं जेवायला घातले, पोरं जेवून गेलेत. आता राहिलं जेवायचे फक्त आम्ही घरातले. तर आता उपवास सोडायचा. माझा एवढी भूक लागली ना, लय भूक लागली. आबली तर काय आज 3 वेळा जेवली आणि मला लय भूक लागली, कारण की आबोलीचा उपवास नसतो, फक्त माझा उपवास असतो. उपवास धरला त्याच्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की 11 गुरुवार धरण्याचं कारण फक्त एवढंच आहे की माझ्या लय दिवसापासून एक इच्छा होती, ती इच्छा आज म्हणजे पूर्ण झाली आणि ते सरप्राईज आहे तुमच्यासाठी. आणि
ए, तू बस की ताटावर.